नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये अतिशय पौष्टिक असे डिंक खारीक खोबऱ्याचे लाडू. चला तर मग सुरुवात करूया. थंडीमध्ये अतिशय पौष्टिक असे खारीक खोबरं आणि डिंकाचे लाडू आपण तयार करणार आहे. त्यासाठी आपण एक किलो खारीक आणि खोबरं एकदम बारीक असं दळून आणलेलं आहे. आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. शंभर ग्रॅम इथे डिंक घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे आणि अडीचशे ग्रॅम गूळ आपण एकदम बारीक कट करून घेतले. सर्वात पहिले आपण कढईमध्ये थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. एकदम मंद गॅसवर आपण हे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. एकदम खरपूस असं तळायचंय. आपण डिंक टाकून घेऊया आणि एकसारखं हलवत आपल्याला डिंक तळून घ्यायचंय. एकदम छान फुलतो डिंक हा. डिंक आपला फुललेला आहे, आता आपण हा काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण हा गूळ टाकून घेऊया. एकदम मंद गॅसवर आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे आणि याचा पाक तयार करून घेऊया. पाक आपला तयार होतोय तोपर्यंत आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स एकदा वाटून घ्यायचे. त्यासाठी मिक्सर जारमध्ये आपण हे टाकून एकदम बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही असं आपण दरदरीत वाटून घेतलेलं आहे. एका परातीमध्ये आपण हे खारीक खोबऱ्याचं मिश्रण काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपण हे वाटून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि डिंक टाकून घेऊया. यामध्ये आपण हे मनुके टाकून घेऊया. एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळी जिन्नस एकसारखी एकसंध करून घेऊया. आपला पाक तयार झालेला आहे. लगेचच आपण हे पाक आपल्या या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून घ्यायचंय. सुरुवातीला गरम असल्यामुळे चमच्याचा वापर करायचा आहे. आता व्यवस्थित आपण हे लाडूचं मिश्रण मिक्स करून घ्यायचंय.
तुम्ही या ठिकाणी विलायची पावडर, सुंठ पावडर याचाही वापर करू शकता. लगेचच आपण लाडू वळायला घेऊया. एकदम सहज असे आपले लाडू वळले जातात, तुम्ही पाहू शकता. झटपट असे आपले हे डिंक खारीक खोबऱ्याचे लाडू तयार होतात. एकदम झटपट असे आपले हे डिंकाचे आणि खारीक खोबऱ्याचे लाडू तयार होतात. वळायलाही एकदम सोपे, एकदम झटपट असे आपले लाडू तयार होतात. तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे लाडू तयार करून घेऊ. अशा पद्धतीने आपले सगळे लाडू बनवून तयार झालेले. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.